नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेतून अपात्र महिलांना वगळण्याचा निर्णय, तपासणीसाठी अंगणवाडी सेविकांचा समावेश. राज्यातील लाडकी बहीण योजना, जी आर्थिकदृष्ट्या मागास महिलांसाठी अत्यंत लोकप्रिय बनली आहे, आता काही कठोर पावले उचलताना दिसत आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. काही अपात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेण्यास यश मिळवले असल्याची तक्रार समोर आल्या आहेत. योजनेतून अपात्र महिलांना वगळण्यासाठी नवीन निकष लावण्यात आले आहेत. यामध्ये प्रमुख म्हणजे महिलांच्या नावावर 5 एकर शेतीपेक्षा जास्त नसणे, शासकीय नोकरीत न असणे, तसेच घरात चारचाकी वाहन असल्यास त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. घरात पती किंवा सासऱ्याच्या नावावर चारचाकी असल्यास महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. पुढील तपासणीसाठी अंगणवाडी सेविकांनी जबाबदारी दिली जात आहे. त्यांनी घराघरात जाऊन लाभार्थी महिलांच्या घरात चारचाकी वाहनाची तपासणी करावी लागणार आहे. यासोबतच RTOकडे असलेल्या नोंदणीची उपयोग करून देखील तपासणी केली जाणार आहे. योजना आर्थिकदृष्ट्या मागास महिलांसाठी आहे, त्यामुळे आयकर भरणाऱ्या महिलांना योजनेतून वगळण्याचेही निर्णय घेण्यात आले. या निर्णयामुळे सरकारने वित्तीय मदतीचे योग्य उपयोग सुनिश्चित करण्याचा प्रयत्न केला आहे. आगामी काळात या प्रकरणातील तपासणी कशी राबवली जाते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. सरकारच्या या पावलामुळे योग्य लाभार्थ्यांचा अधिक समावेश सुनिश्चित होण्याची आशा आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.